नमस्कार. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी Karad शहराच्या वतीनं रत्नेश्वर महाराज यांच्या मंदिरामध्ये आमचे लाडके नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी अभिषेक करत आहोत. नमस्कार. या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे 132 आमदार निवडून आलेले आहेत आणि यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनोबल उंचावलेलं असून त्यांच्या अपेक्षाही वाढलेल्या आहेत की आमचा हक्काचा मुख्यमंत्री व्हावा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री व्हावेत, यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणजे इच्छुक असून आम्ही त्या उद्देशाने आज या रत्नेश्वर मंदिरामध्ये रत्नेश्वर महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करून केलेला आहे आणि त्यांच्यापुढे प्रार्थना केली आहे की आमच्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळावं. त्याचबरोबर नवनिर्वाचित आमदार माननीय अतुलभाऊ भोसले यांनी या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्र्यांचा पराभव करून मोठं यश मिळवलेलं आहे. त्यामुळं त्यांनाही एक मंत्रिपद मिळावं या उद्देशाने आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी अभिषेक केलेला आहे आणि त्यांना हे मंत्रिपद ही आमची अपेक्षा आहे.